हॅलो फ्रेंड्स, राणी किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण खूप खास अशी रेसिपी बनवणार आहोत, त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. चॅनलला नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा, कारण आपले हे चॅनल नवीनच आहे, तर सपोर्ट करा. तर चला आपण काय रेसिपी आहे आणि काय साहित्य कसं प्रमाण आहे ते सर्व पाहून घेऊया. रेसिपीला सुरुवात करूया. हॅलो फ्रेंड्स, राणी किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत दुधी भोपळ्यापासून मस्त असा पुलाव बनवणार आहोत. अगदी खमंग, स्वादिष्ट आणि भरपूर प्रमाणात ह्याच्यामध्ये कॅल्शियम असणारा हा पुलाव बनणार आहे. तर व्हेजिटेबल भरपूर ह्याच्यात आपण घालणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला नवीन असाल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. तर चला आपण त्यासाठी काय साहित्य कसं प्रमाण घेतलेलं आहे ते पाहून घेऊया आणि रेसिपीला सुरुवात करूया. इथे पाहू शकता आज आपण बनवतोय दुधी भोपळ्याचा पुलाव. तर पाहू शकता मी ते तांदूळ घेतलेले आहेत, बासमती दावतचा हा तांदूळ आहे आणि दोन वाटी तांदूळ घेतलेला. त्यानंतर ह्याच्यात पाहू शकता तोंडल्याचे फोडी केलेत, गाजराच्या फोडी केलेत आणि भोपळ्याच्या फोडी केलेत, अशा हे आपण टाकून दिलेत. आणि त्याचबरोबर त्याच्यामध्ये काजूसुद्धा घातलेले आहेत, कारण हा भात आपण वाफलून घेणार आहोत. त्यानंतर दालचिनी आहे, तमालपत्री आहे, जिरे घातलेत आणि थोडंसं तेल टाकले. आणि हा चांगला पण हा भात जो आहे, तांदूळ जो आहे तो वाफलून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपण हा पुलाव बनवणार आहोत. तर हा जरा वाफलून घेऊया छान असा. इथे आपण भात आहे तो असा गाळून घेतले पाणी त्याच्यातलं, पाहू शकता. तर आपला छान असा सुट्टा भात झालेला आहे, पाहू शकता. जास्त पण शिजून द्यायचं आहे, शिजून द्यायचा नाही आहे, वाफलून घेतलं आहे फक्त. तर हे पाणी पहा, एवढं पाणी निघाले. आता आपण ते खाली ठेवून देऊया. आणि ते कढई मोठी ठेवली आहे, ह्याच्यामध्ये आपण लसूण, अद्रक आणि मिरची पेस्ट केलेली आहे. आणि त्याचबरोबर इथे आपण सिमला मिरची आणि कांदा कापून घेणार आहोत. आपण इथे कढईमध्ये तेल घालून घेऊया. तर तेल घालून घेतलेलं आहे. इथे आपण शिमला मिरची कट केलेली आहे, कांदा असा उभा कापून घ्यायचा आहे, पाहू शकता. हा सगळा असा सुट्टा करून घ्यायचा आहे. तर इथे आपलं कापून झालेलं आहे. आता आपण इथे तेल घातलेलं आहे, तेल थोडं गरम होऊन देऊया. पहा, मी हा सुकवलेला जो कांदा आहे तो आता तळून घेणार आहे. तर आपल्याला पुलाव छान बनवायचा आहे, त्यासाठी मी कांदा उन्हाळ्यामध्येच असा सुकवून ठेवलेला आहे. तर आपण आता इथे तेल गरम झाले तर तळून घ्यायचं आहे, थोडं थोडंसं टाकून असं. हे पहा, ह्या अशा सुकलेल्या कांद्यामुळे आपल्या भाताला एक वेगळीच चव येते. ते पहा, असा कांदा आपण तळून घ्यायचे. तर काढून तर पाहू शकता एवढा असा आपला कांदा आपण तळून घेतलेला आहे. आता आपण हा जो ओला कांदा आहे तो आपण ह्याच्यामध्ये घालून देऊया आणि हा छान गोल्डन कलर येईपर्यंत आपण भाजून घेणार आहोत. थोडेसे जिरे घालून घ्यायचे, त्यानंतर चिमूटभर हिंग घालून घ्यायचे आणि पुदिना घालून घ्यायचे. हा मी पुदिना उन्हाळ्यामध्ये छान असा सुकून पावडर बनवलेली, तर ही पुदिना पावडर आहे. गोल्डन कलर येईपर्यंत छान असं हे भाजलं गेलं पाहिजे. आणि ते लसूण अद्रक पेस्ट केलेली मिरची ते आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊया. आता हा छान हलवून घेतलेला आहे. आता आपण ह्याच्यावरती एक थर देऊया. त्यानंतर आपण जो कांदा कुरकुरीत केला होता तो एक थर द्यायचे. त्यानंतर राईसचा एक थर द्यायचे. पाहू शकता. आता परत एकदा आपण हा कांदा जो आहे तळलेला तो एकदा आपण घालून घ्यायचा आहे आणि आता सर्व राईस ह्याच्यावरती घालून घेणार आहोत. पाहू शकता. तर सर्व राईस आपण घालून घेतलेला आहे. थोडासा कांदा शिल्लक राहिलेला आहे तो वरती अजून घालून घेऊया आणि एक पाच मिनटं छान असा वाफलून द्यायचा आहे. तर एक दहा मिनटं आपण ह्याच्यावरती हे टाकून छान असा वाफलून देणार आहोत. मिनटं झालेत. आता आपला पुलाव बघून घेऊया. तर पाहू शकता आपला पुलाव छान असा वाफरलेला आहे. आता गॅस आपण बंद करून घेऊया आणि कढई आपली खाली घेऊया. तर आता आपण पाहूया खालून आपण कसा वाफरलाय. तर पाहू शकता सुंदर झालेला आहे. तर आता आपण एका डिशमध्ये काढून घेऊया.
तुम्ही ह्या दहीबरोबर किंवा चटणीबरोबर किंवा असाही राईस खाल्ला तरी मस्तच आपला हा मसाला पुलाव झालेला आहे, कारण ह्याच्यामध्ये भरपूर असे व्हेजिटेबल आहेत. भोपळा, दुधी भोपळ्यामुळे तर खूप छान चव येते आपल्या राईसला. तर पाहू शकता अशा पद्धतीने तुम्ही नक्कीच ही रेसिपी तुम्ही ट्राय करून पहा. चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. मस्त असा पुलाव बनवून नक्कीच खा. तर मस्त खा, स्वस्थ राहा. आणि चॅनलला नवीन असाल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया आपण अशाच न्यू व्हिडिओ सहित. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ राहा. Thank you so much.